मित्रांनो नमस्कार. थंबनेल आणि शीर्षक हे बघितल्यानंतर तुमचा काहीसा गोंधळ उडाला असेल. हे नेमकं शीर्षक कोणाला संबोधून आहे, कोणाशी संबंधित आहे? कोणाशी नाही. हे शीर्षक, ही टॅगलाईन यासाठी वापरली आहे की आता मी तुमच्या पुढे जे काही सादर करणार आहे किंवा जे माझं मनोगत मांडणार आहे, त्यानंतर काही trollers येतील, त्या ट्रोलर्सच्या कमेंट्स अशा असतील, आला भीक मागायला किंवा बघा आला भिकारी, असं बोललं जातं. कारण आम्ही जे काही व्हिडिओ सादर करत असतो तर त्या व्हिडिओतूनच सगळं काही होतं असं नाही. आपण हे aakar digi nine नावाचं यूट्यूब चॅनल चालवतो हे खरं असलं तरी यावर नुसतं राजकीय विषय मांडतो आणि राजकीय घटनांचं विश्लेषण करतो एवढ्यापुरते मर्यादित न राहता आपण नेहमीच समाजासाठी काहीतरी करायचं आहे या भावनेतून वेगवेगळे विषय मांडत आलो. वेगवेगळे उपक्रम आपण मागच्या तीन वर्षात, अडीच तीन वर्षात करत आलो. मुळात या चॅनलचा जन्मच कोरोनात जी काही लढाई सुरू झाली होती जगण्या मरण्याची त्यातून झालेला आहे. लोकांना जगवता जगवता जेव्हा माझ्या जगण्याचा विषय आला, माझ्या जगण्यापर्यंत येऊन ठेपलं, तेव्हा हे चॅनल व्यावसायिकदृष्ट्या मला चालवावं लागलं. आता हे सगळं तुम्हाला माहितीच आहे. आणि आपण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, त्यातल्या त्यात विशेषतः आपल्या नाशिकच्या पाड्यावर तो पाडा दत्तक घेतला आहे, त्या पाड्यावर आपण त्या नदीवर पूल व्हावा यासाठी प्रयत्न केले, तो पूल आता तयार होतो आहे. त्याचबरोबर अनेक गोष्टी आहेत ज्या आपण करत आलो आहे, तिकडे करत असतो सातत्यानं. दर महिन्याला आपण मुंबईतून त्या पाड्यावर जाऊन आपलं समाजकार्य करत असतो. आणि मी नेहमीच सांगत आलो आहे की या चॅनलची जी काही कमाई होते त्या कमाईतला सगळ्यात मोठा हिस्सा जो आहे तो या सामाजिक कार्यासाठी वापरला जातो. आता मागच्या दोन अडीच वर्षात एक गोष्ट मी सातत्यानं तुमच्यापुढे मांडत आलो आहे, ती म्हणजे मी जिथे राहतो, मी ज्या वसई विरार विभागात राहतो तिथे अजूनही याला शहर म्हणावं का अशी परिस्थिती आहे. कारण तिथे आठवड्यातून एक दिवस पूर्णतः लाईट जाते, वीज जाते. दिवसातल्या चोवीस तासांमधले जवळपास तासाभराच्या, अर्ध्या तासाभराच्या इंटरवल्सने दहा मिनटाकरता, पंधरा मिनटाकरता वीज जात असते, गायब होत असते. आता अशा ठिकाणी एखाद्या भाड्याच्या घरामध्ये, एखाद्या वन बी एच केमध्ये आपण आपला तात्पुरता असा एक स्टुडिओ बनवून इथे बसलो आहे. आणि तुमच्या पुढे मी मागच्या अडीच वर्षात जे काही व्हिडिओ सादर केले ते ह्या ह्याच जागेतून केलेले आहेत.
ही जागा इतकी गैरसोयीची आहे की आजूबाजूला घरं असल्यामुळं त्यांचा आवाज, पोरं वरती पुढ वरच्या फ्लॅटमधली पोरं जर खेळायला लागली तर त्यांच्या धावण्या पळण्याचा आवाज, कुणाच्या कुकरची सिटी वाजते, खादी भंगारवाला येतो तो तिथून बांग देतो त्याचा आवाज येतो. या सगळ्या गोष्टी अगदी शेजाऱ्याने दरवाजा धाडकन बंद केला तरी मला व्यत्यय येतो. असं थांबत थांबत एक दहा मिनिटाचा व्हिडिओ करायला अर्धा तास लागतो. त्यात विजेचा हा लपंडाव सुरू असतो. वीज गेली म्हणजे इंटरनेट गायब होतं. या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी दिवसाला एखाद दुसरा व्हिडिओ करता करता माझ्या नाकीनऊ येतात. त्यात असं होतं की माझ्याकडे टीम नव्हती, मी एकटाच हे सगळं करत होतो. म्हणजे व्हिडिओ करणं, त्याचं एडिटिंग करणं, नंतर मग त्याचं त्या थंबनेल क्रिएट करणं, डिझाईन करणं, त्यापासून अगदी अपलोड होईपर्यंत तो व्हिडिओ, शीर्षक टाकण्यापासून सगळ्या गोष्टी करणं, यात माझा सगळा वेळ निघून जात होता. आणि त्यात मी राहतो मुंबईच्या एका टोकाला, तिथून मुंबईत जाणं, कुठल्या नेत्यांच्या मुलाखती घेणं हे फार कठीण होतं. आणि बऱ्याचदा नेत्यांची अशी मागणी असते, मुंबईत कुठे तुमचा स्टुडिओ असता तर आम्ही नक्की आलो असतो, विरारला कसं येणार? आणि हा काही स्टुडिओ नाही आहे, अशी तात्पुरती केलेली सोय आहे, साऊंड प्रूफिंग नाही आहे, ए सी नाही, वा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि अशा ठिकाणी कोणाला बोलवायचं म्हणजे आपलीच आपल्याला लाज वाटते. या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन आपण मागच्या दोन अडीच वर्षापासून धडपडतोय की आपला एखादा छोटासा का होईना एक स्टुडिओ मुंबईतल्या उपनगरात कुठेतरी व्हावा आणि तिथे तो साऊंडप्रूफ स्टुडिओ जिथे मला व्यवस्थित व्हिडिओ करता येतील अशा स्टुडिओमध्ये तो डेडिकेटेड स्टुडिओ आणि ऑफिस असल्यामुळं तिथं आपला दोन ते तीन लोकांचा स्टाफ, म्हणजे एखादा एडिटर, एखादा कंटेंटसाठी माणूस, असं सगळ्या दोन असा सगळा दोन तीन लोकांचा जामानिमा घेऊन तिथे बसावं. मग आपले काही नेते मंडळी आहेत, राजकारणी आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक आहेत, ज्यांना तिथे बोलवावं, त्यांच्या मुलाखती घ्याव्यात. हे स्वप्न स्वप्न म्हणून आपण मांडत आलो. गेल्या गणपतीत गणपतीच्या आधी ऑगस्ट महिन्यात असं काहीतरी घडतंय असं वाटत होतं, कारण मी कर्जासाठी बँकेकडे मागणी केली होती आणि ते कर्ज मिळेल अशी शक्यताही निर्माण झाली होती. पण पुन्हा काही गोष्टी आड आल्या, सिबिल म्हणा किंवा तुमचं उत्पन्न किती, त्यातून तुम्ही सध्या भरत असलेले हप्ते, जे घराचा हप्ता, इतर हप्ता, आणि मग त्यानंतर तुम्हाला त्या जागेसाठी जो काही जो कर्ज घेत आहे त्याचे हप्ते कसे फेडणार, हा सगळा विचार करून अनेक बँकांनी ते कर्ज नाकारलं होतं. पुन्हा एरिया माझ्या मागल्या आपण इथेच येऊन बसलो आणि ते आजवर बसतोय.
मागच्या दहा पंधरा दिवसात काही घडामोडी घडल्या. आपण एक जोर लावला आणि मुंबईतल्या उपनगरात एक साडेतीनशे स्क्वेअर फीटची जागा घेतली. तिथे आपल्या स्टुडिओचं काम सुरू केलं. आता त्या जागेचं भाडंही आपल्या आवाक्याबाहेर आहे. म्हणजे मी माझ्या घराचा हप्ता भरतो त्याच्या दुप्पट ते भाडं आहे. घराचा हप्ता मी एकोणतीस हजार पाचशे रुपये भरतो इथल्या विरारच्या, तर तिथे जवळपास एकसष्ट हजार रुपये भाडं आहे मला. आणि त्याचसोबत आता पुढचे ओव्हरहेड्स निर्माण होणार आहेत, तेवढंच डिपॉझिटही द्यावं लागलं. सोबत विजेचं बिल असेल, ए सी लागेल, स्टाफ असेल, हा सगळा जो खर्च आहे. पण ह्या सगळ्या खर्चाची गोळाबेरीज करताना पैसे कुठून जमवायचे, कसे जमवायचे, मागच्या दोन अडीच वर्षात जे काही जमापुंजी झाली होती आपल्याकडे, म्हणजे सगळं सामाजिक कार्य करून घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून जी काही रक्कम शिल्लक म्हणून होती, जी आपण एमर्जन्सीसाठी साधारण मराठी मध्यमवर्गीय माणूस ठेवतो जमा करून, ती सगळी गोळा करून आपण आता या स्टुडिओसाठी लावलेली आहे. स्टुडिओचं काम सुरू तर झालं आहे, पण याचं बजेट जे आहे ते आवाक्याबाहेर जातं आहे असं आता दिसू लागलं आहे मला. त्यासाठी मी बऱ्याच लोकांकडे प्रयत्न करतोय मदत मागण्याची. काही मंडळींनी आश्वासन दिलं होतं, काही राजकारणी मंडळींनी आश्वासन दिलं होतं बरं का, प्रभाकरजी तुम्ही स्टुडिओ घ्या तुमचा मुंबईत, आम्ही नक्कीच मदत करू. ही सगळी मंडळी जेव्हा मी आता स्टुडिओ घेण्याची भाड्याने का होईना तो स्टुडिओ उभारण्याची तयारी दाखवली आणि त्यानंतर या यांच्या संपर्कात येण्याचा प्रयत्न केला, तर हे संपर्क क्षेत्र से बाहेर हो गए सगळे. कोणी दाद देईन असा झालेला आहे आणि ज्यांच्या भरोशावर आपण कुठेतरी बॅक ऑफ the माइंडमध्ये विचार करून चाललो होतो की हे काहीतरी मदत करतील, तर त्यांची मदत दिसेनाशी झालेली आहे. त्यामुळं जे काही आपल्याकडे आहे त्याच्या जोरावर आपण हे सगळं कार्य सुरू केलेलं आहे. या कार्यात तुम्ही सहभागी व्हा असं माझं थेट म्हणणं नाही आहे, कारण याच्या व्यतिरिक्त माझे अजून दोन तीन असे काही उपक्रम आहेत ज्यात तुम्हाला मला सहभागी करून घ्यायचं आहे. त्यात मराठी माणसांच्या हिताचा विचार करून मी एक योजना मांडणार आहे, येत्या एक दोन दिवसातच मांडीन मी. त्यासाठी तुम्हा सगळ्यांना सहभागी करायचं आहे. तो आपल्या सगळ्यांचा विषय असेल, त्यामुळे तिथे तुम्ही जे तुम्हाला शक्य होईल ते मदत करा. हा स्टुडिओ आणि हे चॅनल सध्या तरी याची जबाबदारी, याचं उत्तरदायित्व हे माझं एकट्याचं आहे आणि मी प्रयत्न करतो आहे माझ्याकडून जे काही शक्य होईल त्यातून ते पूर्ण करायचं.
मागचे दोन गणेशोत्सव असे होते की त्या गणेशोत्सवात गणपती बाप्पा येतील आणि त्या गणपती बाप्पांच्या येण्यासोबत एक आनंददायी बातमी आपल्याकडे येईल आणि ती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या थ्रू सांगेन असं माझ्या मनात होतं. ते शक्य झालं नाही, पण बाप्पा उशिराने पावतो तसा थोडा उशिराने पावला आहे. या गणेशोत्सवात आपल्या हक्काच्या स्टुडिओची बातमी किमान पुढच्या तीन वर्षाकरता तरी तो स्टुडिओ आपला हक्काचा असेल, ही बातमी गोड बातमी आणि एक शांत सुखासमाधानाने एका जागेत जिथे कुठलाही आवाज, गोंधळ, गोंगाट नसेल, वेळेकाळेचं बंधन नसेल, म्हणजे माझ्या व्हिडिओ करण्याची वेळ रात्री बारानंतर किंवा सकाळी सात वाजता वगैरे असते, कारण इतर वेळी आमच्याकडे सगळा जमघट सुरू होतो. आजूबाजूला लोकांचे गॅस पेटतात, कुकरच्या शिट्ट्या वाजतात, खाली ये जा करणारे पार्किंगमधून गाड्या काढतात, त्यांचे हॉर्नचे आवाज, या सगळ्या सगळ्या भानगडीतून मुक्त होत कुठेतरी आपल्या शांत आणि आपल्याला हवा असा आपण आपल्या पद्धतीने डिझाईन केलेला जो स्टुडिओ आहे त्या स्टुडिओत बसून आपण आपले पुढचे जे व्हिडिओज आहेत ते आपण करणार आहोत. यासोबतच आपण एक सोशल मीडिया मार्केटिंग किंवा सोशल मीडिया मॅनेजमेंटची जी टीम आहे तीही हायर करतो आहे. या सोशल मीडिया टीमच्या माध्यमातून आपण काही उमेदवारांना मदत होईल, ज्यांना निवडणुका लढवायच्या आहेत, ज्यांना त्यांचं ब्रँडिंग करायचं आहे, इमेज मेकिंग करायचं आहे, त्यांना त्यांचं निवडणूक कॅम्पेन डिझाईन करायचं आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला एका छताखाली आमच्या त्या सोशल मीडिया टीमकडून उपलब्ध करून दिलं जाईल. त्या माझा जो काही उपक्रम आहे तो त्या उपक्रमाबद्दल मी एक स्वतंत्र व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करणार आहे. आता आपला स्टुडिओ बनतोय, त्याची सुरुवात झाली आहे. मी फेसबुकवर आपल्या स्टुडिओच्या भूमिपूजनाचं म्हणजे कामाच्या भूमिपूजनाचा जी पोस्ट होती, जी तो फोटो होता तो मी पोस्ट केला होता आणि त्यात स्पष्ट उल्लेख केला नव्हता, पण बऱ्याच लोकांच्या लक्षात आलं की आपला स्टुडिओ आता आकाराला येतो आहे. तर आकारचा हा स्टुडिओ आकाराला येत असताना नेहमीप्रमाणे प्रचंड आणि मोठ्या संख्येनं ज्या आपदा आपल्यावर येत आहेत, विशेषतः आर्थिक संकटं जी म्हणतो आपण त्याला, ते आलेली आहेत, त्यातून तावून सुलाखून बाहेर पडण्याचं सामर्थ्य स्वामींनी आपल्याला दिलेलं आहे आणि स्वामींच्या आशीर्वादानं आपण त्यातून सहज बाहेर पडू आणि पुढच्या आठवडाभरातच ती गोड बातमी तुम्हाला मी नक्कीच देईन. तत्पूर्वी मी मराठी माणसाच्या उत्कर्षासाठी जे काही दुसरे प्रयत्न चालू आहेत त्यातलीही एक मोठी योजना येत्या एक दोन दिवसात तुमच्यासमोर सादर करणार आहे. मित्रो, हे माझ्या मनातलं जे काही मागच्या दोन तीन दिवसापासून साचलं होतं ते कोणाशी तरी बोलावं म्हणून हे मांडलं आहे. मला आर्थिक मदत करा असं मी आवाहन अजिबात करत नाही, पण ज्यांना कुठे असं वाटतंय की हे चॅनल माझं आहे आणि या चॅनेलच्या प्रत्येक गोष्टींवर माझा जसा अधिकार आहे की यांनी हेच आमचेच आमच्या मनातले विचार मांडले पाहिजेत, जे आम्ही करत आलो आहे मागच्या दोन अडीच वर्षात, त्यांनी जर पुढे येऊन किंवा पुढे सरसावून काही मदत केली तर ती मी नाकारणार नाही यावेळेला, कारण समाजासाठी करायचं ते अडीच तीन वर्षात भरपूर केलं आहे, यापुढे करत राहणार आहे. पण मी माझ्यासाठी, माझ्या चॅनलसाठी, माझ्या स्टुडिओसाठी म्हणून आजवर कुणालाही मदत करा असं सांगितलं नव्हतं. काही लोक स्वतःहून तयार झाले होते, पण ते आता कुठेतरी अदृश्य झालेले आहेत आणि त्या अशा अदृश्य मित्रांच्या भीतीमुळं मी मागच्या दोन तीन दिवस स्वतःच घाबरून गेलो होतो, गारठलो होतो अक्षरशः. पण आता कुठे थोडा थोडा असा धीर येतो आहे की काम आटोक्यात आहे, आवाक्यात आहे, कदाचित ते जे बजेट ठरवलं होतं त्यात बसेलही. पण कधीतरी कुठेतरी मनात शंका येते की कदाचित हे बजेट कोलमडेलही, कारण पुढच्या तीन वर्षांचा सवाल आहे, आपण काही शॉर्ट टर्मसाठी करत नाही होते. म्हणून हे एक आव्हान म्हणता येणार नाही, पण एक तुमच्या पुढे मी ही कैफियत मांडली. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.